हॅलो चिल्ड्रन गुड मॉर्निंग चिल्ड्रन टुडे वी आर गोइंग टू कंडक्ट स्पीकिंग ॲक्टिव्हिटी इन दिस ॲक्टिव्हिटी द कन्व्हर्सेशन हॅपन्स बिटवीन टीचर अँड स्टुडंट्स डू यू नो दॅट ऑन विच टॉपिक इट हॅपन्स पुस्तकात पाहून देखील तुम्ही सांगू शकतात सांगा बरं यस करेक्ट ऑन गेम्स तुम्हा सर्वांना खेळ किती आवडतात ते मला माहीतच आहे दररोज शेवटची रसिका आपली शारीरिक शिक्षणाची असतेच आणि त्यासाठी तुम्ही मला वारंवार विचारता की आज कोणता खेळ घेणार मॅम मग आता सांगा पाहू तुम्हाला कोणकोणत्या गेमची नावे माहिती आहेत कबड्डी क्रिकेट खो खो लंगडी रनिंग लाँग जंप अँड बॅडमिंटन व्हेरी गुड दीज आर कॉल्ड आउटडोर गेम्स टुडे वी विल स्पीक अबाउट गेम्स युनिट टू पॉईंट नाईन लेटर स्पीक या यामध्ये आपल्याला दोन ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत त्यासाठी आपल्याला आधी काय करावं लागेल एमध्ये दिलेल्या चित्राचे काय करायचे आहे आधी वाचन करायचे आहे तुम्ही सांगा बघू आता या चित्रामध्ये काय काय दिसत आहे ते टीचर्स स्टुडंट्स खो पोल प्लेग्राऊंड तर मग आपण ऍक्टिव्हिटी ए घेऊया ऍक्टिव्हिटी ए मध्ये आहे लिसन रिपीट अँड स्पीक ऑन द प्ले ग्राउंड ऑन द प्ले ग्राउंड टीचर सेज कम ऑन चिल्ड्रन टीचर सेज कम ऑन चिल्ड्रन लेट्स गो टू द ग्राउंड लेट्स गो टू द ग्राउंड चिल्ड्रन सेज हुर्रे टीचर वी वॉन्ट टू प्ले खो खो टीचर वी वॉन्ट टू प्ले खो खो टीचर प्ले चिल्ड्रन सेज लेट प्ले पुढची ऍक्टिव्हिटी बी नाव रिपीट द अबव कन्व्हर्सेशन युझिंग द नेम्स ऑफ द फॉलोइंग गेम्स आता खाली तुम्हाला काय दिलेले आहेत काही खेळांची नावे दिलेली आहेत त्या खेळांची नावं आता वरच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये ज्या ठिकाणी आपण खो खोचा उल्लेख केला आहे त्या ठिकाणी खालीलपैकी कोणत्याही खेळाचं तुम्ही नाव घ्यायचं आणि त्याप्रमाणे कन्वर्सेशन कंटिन्यू करायचं आधी आपण सगळ्या गेम्सची नावे वाचून घेऊयात माझ्या पाठोपाठ तुम्ही पण म्हणायची आहेत कबड्डी कबड्डी लंगडी लंगडी फुटबॉल फुटबॉल बास्केटबॉल बास्केटबॉल क्रिकेट क्रिकेट बॅडमिंटन बॅडमिंटन हॉकी हॉकी व्हॉलीबॉल व्हॉलीबॉल चला तर मग आता वरील कॉन्व्हर्सेशन आपण वेगवेगळ्या गेम्सची नावे घेऊन पूर्ण करूयात यामध्ये टीचर्स टीचर्सचे जे म्हणणे आहे ते मी ते मी बोलणार आहे आणि स्टुडंट्सचे तुम्ही एकेकाने एक काय करायचे आहेत Let's start. Come on, children. Let's go to the playground. Hooray. Teacher, we want to play cricket. Alright, as you wish. Let's play. Next game. Come on, children. Let's go to the playground. Hooray. Teacher, we want to play basketball. Alright, as you wish. Let's play. Very good. Come on, children, let's go to the playground. Hooray! Teacher, we want to play badminton. Alright, as you wish. Let's play. Very good. Next game. Come on, children, let's go to the playground. Hooray! Teacher, we want to play volleyball. Alright, as you wish. Let's play. Okay, next game. Come on, children. लेट्स लेट्स गो टीचर, प्ले यू विश। समजलं आता तुम्हाला आता पुढील तीन गेम विषयी तुम्ही घरी प्रॅक्टिस करायची आहे आणि पुढील तासिकेला आपण त्याचा वर्गामध्ये सराव घेणार आहोत थँक्यू